जी मजा गणपतीचा मंडप बांधण्यात येते ना, ती मजा लाखो रुपयाचं घर बांधण्यात पण येणार नाही.
उत्साहात जल्लोषात आला वाजत गाजत राजा सजलेल्या नटल्या रथात.
जी मजा गणपतीचा मंडप बांधण्यात येते ना, ती मजा लाखो रुपयाचं घर बांधण्यात पण येणार नाही.
उत्साहात जल्लोषात देवा होई आला वाजत गाजत राजा सजलेल्या नटल्या रथात.
अगर तुम लोग नए हो तो सब्सक्राइब करो, वो जो लाल वाला बटन है उसके साथ स्कैम करो या फिर महफिल जमाओ, मुझे नहीं पता, बस क्लिक हो जाना चाहिए। अब मैं भी जा रहा हूं, मुझे पार्क में स्टंट्स मारने जाना है।
तर स्वागत तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती SAHIL MALEKAR बनावरती. तर मित्रांनो, आज आपण Ganpati Bappa special video editing करणार आहोत. आणि मित्रांनो हो, आजच्या पुढे जेवढे काही पण आपले व्हिडिओ येणार ते गणपती बाप्पावरतीच असणार, त्याकरता तुम्ही चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. आणि हो मित्रांनो, व्हिडिओ हा शेवटवरी बघा आणि व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा. आणि हो मित्रांनो, आपल्या व्हिडिओवरती कसल्याही प्रकारच्या मटेरियलला कसल्याही प्रकारचा पासवर्ड नसतो, त्याकरता चॅनलला हा नक्की सबस्क्राईब करा. तर चला मित्रांनो, जरा वेळ न घालवता आपण आपल्या व्हिडिओला सुरुवात करूया. आणि मित्रांनो हो, व्हिडिओ हा स्किप करू नका ही माझी विनंती. तर चला मित्रांनो, पहिले बीटमार्कमध्ये यायचे. बीटमार्कमध्ये यायचे मीडियामध्ये यायचे. मीडियामध्ये गेल्याच्या नंतर आपल्याला तुम्हाला मित्रांनो ओव्हरले व्हिडिओ देणार हा इफेक्ट ॲड करायचा आहे. त्याच्यानंतर आपल्याला 6.15वर यायचे, तेव्हा कट करून घ्यायची. 6.15च्या नंतर कट झाल्याच्यानंतर आपल्याला डबल एक ओव्हरले व्हिडिओ ॲड करायचे. डबल एक ओव्हरले व्हिडिओ ॲड करायचे. तर मित्रांनो, दोन्ही ओव्हरले व्हिडिओ आपल्याला मटेरियलमध्ये देणार. आणि हो मित्रांनो, आपल्या मटेरियलला कसल्याही प्रकारचा पासवर्ड नसतो, त्याकरता तुम्ही बेचिंत राहा. मित्रांनो, थोडं बॅक आले, एक मिनिट थांबा, थोडं अलाइट मोशन लॅग करते मित्रांनो, तरी पण व्हिडिओ चालूच आहे. बीटमार्कमध्ये जायचे, बीटमार्कमध्ये यायचे. तुमचा व्हिडिओ जर लॅग करत असेल तर तुम्ही व्हिडिओ हे दोन्ही बंद करून टाका मित्रांनो, काही हरकत नाही आहे. जायचे, मागचं पीस कट करून घ्यायचे, ब्लेंडिंगमध्ये लाईटन करून घ्यायचे.
लाईटनमध्ये स्क्रीन करून घ्यायचं आहे मित्रांनो. स्क्रीन झाल्याच्या नंतर आपल्याला यायचे बॅक, इथे यायचे लिरिक्स प्रोजेक्टमध्ये यायचे, याला सिलेक्ट ऑल लेअर करायचं. फॉन्ट दिले जाणार मित्रांनो, टेन्शन काही घेऊ नका, फॉन्ट पण दिले जाणार आपल्या. बीटमार्क पाहिजे परत किंवा पेस्ट करायचे. पेस्ट झाल्यानंतर आपल्याला जे आहे ते सेट होऊन जाणार मित्रांनो. त्याच्यानंतर आपल्याला इथे यायचे, इथे गणपती बाप्पांची फोटो ॲड करायचे मित्रांनो. तर मित्रांनो तुम्हाला जर हे स्टेटस पाहिजे नसेल तर आपलं एक इंस्टाग्राम ID आहे गणपती बाप्पा 92 म्हणून, ते तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये लिंक दिल्या जाईल मित्रांनो, त्याच्यात काही टेन्शन घेऊ नका. गणपती बाप्पांची फोटो ॲड करायची आपल्याला आणि जिथवर यायचे समोर खेचून घ्यायचे. त्याच्यानंतर दुसरा एक फोटो अजून ॲड करायचा आहे आपल्याला, याला पण कट करायचे समोरून. असल्या प्रकारे तुम्हाला पण फोटो ॲड करून घ्यायचे आहे मित्रांनो. तर मित्रांनो आपला व्हिडिओ जर तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही चॅनलला नक्की सबस्क्राईब करा मित्रांनो. व्हिडिओ हा शेवटवरी बघत जा, हीच माझी विनंती आहे. कारण की मित्रांनो आपण 3 ते 4 वर्ष झाली यूट्यूबवर मेहनत करून राहिलो, पण आपल्या व्हिडिओला अजून यश आलेलं नाही आहे. त्याकरता तुम्ही चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. त्याच्यानंतर आपल्याला जायचे ओव्हर PNG द्यायची मित्रांनो, तुम्हाला PNG पण ॲड करायचे. तर ओव्हरले फोटो आणि मित्रांनो तुम्हाला जर कसल्या प्रकारची PNG edit करून पाहिजे नसेल तर तुम्ही नक्की कमेंट करा, मी नक्की तुम्हाला रिप्लाय करणार, रिप्लाय पण करणार आणि मित्रांनो PNG पण देणार. असं पण थोडी झूम करून घ्यायची. PNG set झाल्याच्यानंतर शेवटवरील दोन्ही पण PNG खेचून घ्यायचे मित्रांनो. त्याच्यानंतर आपल्याला स्नेक इफेक्ट प्रोजेक्टमध्ये जायचे. स्नेक इफेक्ट प्रोजेक्टमध्ये नंतर आल्याच्यानंतर आपल्याला एकच इफेक्ट आहे मित्रांनो. त्याकरता तुम्हाला व्हिडिओ एडिटिंग करताना कसल्या प्रकारची गडबड येणार नाही मित्रांनो, ही माझी विनंती आणि सॉरी ही माझं प्रॉमिस आहे. कसल्या प्रकारचे व्हिडिओ एडिटिंग करताना अडचण आल्यास कमेंट करा किंवा मित्रांनो कमेंट न करता तुम्ही मला व्हॉट्सअपवर मेसेज केला तरी चालेल. मी व्हॉट्सअप नंबर तुम्ही जर मेसेज कराल तर तुम्हाला व्हॉट्सअप नंबर मी देणार कमेंटमध्येच. इफेक्ट लावून घ्यायचा आहे मित्रांनो, प्रत्येक फोटोला हाच इफेक्ट आहे, बदलावायची काही गरज नाही आहे. आणि हो मित्रांनो तुम्ही चॅनलवर नवीन असाल चॅनल नक्की सबस्क्राईब करा. आणि मित्रांनो व्हिडिओ हा शेवटवरी झालेला आहे. मित्रांनो शेवटवरी बघत असाल तर धन्यवाद. तर चला मित्रांनो भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोवरीसाठी बाय बाय मित्रांनो, लव्ह you all.